नमस्कार, मी राम गणपत सोनुने, बुलढाणा जिल्हा परिषद अंतर्गत गेल्या वीस वर्षापासून प्राथमिक शिक्षक या पदावर कार्यरत आहे. माझे शिक्षण एम ए तत्त्वज्ञान. मला वेगळ्या वेगळ्या विषयावर लेखन कार्य करायला आवडते. माझे काही लेख वर्तमानपत्रात छापून आलेले आहेत. मी आपल्यासमोर आज माझी रचना म्हणजेच माझी कविता सादर करीत आहे. कवितेचे नाव आहे नको आहे. तुझ्या जाण्याने न भरावी पोकळी, स्मृतीने गंधाळलेली पाकळी आता नको आहे. शब्दात सांडली तू आशेची हिरवळ, तुडवलेले खुरटे कुरण आता नको आहे. डौलदार चालणे तुझे घेते मनाचा घोट, सवे घेण्यास दिलेले बोट आता नको आहे. गुलाबाच्या फुलांनी भरले होते अंगण सारे, सांडलेला गुलकंद आता नको आहे. तुझी थट्टा लागे जिवारी करते मनाला छिन्न, तुझी चोरून पाहण्याची आवड आता नको आहे. किती केली मनाची धुळवड, खेळला मनासी खेळ, रंगाचा बेरंग करणारी पंचमी आता नको आहे. पुरे झाले वाट पाहणे थकून गेला जीव, वराती मागून घोडे आता नको आहे. तुझा इशारा हातवारे सारेच कसे निर्दयी, तुला माझी सांगड आता नको आहे. तुला माझी सांगड आता नको आहे. तुला माझी सांगड आता नको आहे. धन्यवाद.